नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. खरीप हंगाम 2023 म्हणजे गेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना झालेल्या पीक नुकसानीपोटी आतापर्यंतची विक्रमी पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना पीक विम्यातून पेरणीच न होणं, 25% अग्रिम भरपाई, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई या सगळ्या टप्प्यांमधून तब्बल विक्रमी 7,149 कोटी रुपये मिळणार आहेत. यापैकी जवळपास 4,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत जमा झाले आणि उरलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील होणार आहे असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आता शेतकऱ्यांना ही विक्रमी भरपाई मिळण्यामध्ये महत्त्वाचा वाटा ठरला आहे ते म्हणजे केंद्र सरकारनं ऐन वेळेवर काढलेल्या नुकसान भरपाई काढण्याच्या पद्धतीत केलेल्या बदलाच्या नोटिफिकेशनचा. म्हणजे सरकारनं ही पद्धती बदलल्यामुळे शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळाल्याचा दावा कृषी विभाग करत आहे. मग नेमकं शेतकऱ्यांना कोणकोणत्या टप्प्यांमध्ये म्हणजेच पेरणीच न होणं, अग्रिम भरपाई तसंच स्थानिक नैसर्गिक आपत्ती या सगळ्या टप्प्यांमध्ये किती नुकसान भरपाई मंजूर झाली, त्यापैकी किती नुकसान भरपाई आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आणि आणखी किती नुकसान भरपाई मिळणार आहे याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे गेल्या खरीप हंगामामध्ये अनेक तालुक्यांमध्ये पेरणीच्या काळामध्येच पाऊस झाला नव्हता, त्यामुळे झालं असं की काही मंडळांमध्ये आणि तालुक्यांमध्ये पेरणीच होऊ शकली नाही. तर त्यासाठी शेतकऱ्यांना पेरणी न होणं या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई मिळत असते. आता पेरणी न झाल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी pik vima दावे केले होते त्यापैकी 36,684 अर्ज हे पेरणी न होणे या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आले. या अर्जांसाठी तब्बल 14 कोटी रुपये नुकसान भरपाई देखील मंजूर झाली आणि यापैकी जवळपास संपूर्ण रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याचं कृषी विभागानं सांगितलंय. आता काही 20-21 लाख रुपये शेतकऱ्यांना देणं बाकी आहे, ते पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळतील असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलंय. आता दुसरं म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये पावसात मोठ्या प्रमाणात खंड पडला होता. अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, मंडळांमध्ये 21 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस झाला नव्हता, म्हणजे पावसांमध्ये 21 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त खंड पडला होता. ज्या तालुक्यांमध्ये 18 ते 20 दिवसांच्या दरम्यान देखील खंड पडला, परंतु त्या तालुक्यांमध्ये पिकांची परिस्थिती अशी ते नाजूक बनली होती. ही परिस्थिती नाजूक बनल्यामुळं हे मंडळं देखील नुकसान भरपाईसाठी म्हणजे 25% अग्रिम भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आले होते. कारण 21 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पावसात खंड पडला तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हा ट्रिगर लागू होतो आणि ट्रिगर लागू झाल्यानंतर शेतकऱ्यांना 25% अग्रिम भरपाई देण्याच्या अधिसूचना काढण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. यानुसार राज्यातील बहुतांशी जिल्हाधिकाऱ्यांनी अशा 25% अग्रिमसाठीच्या अधिसूचना काढल्या होत्या. pik vima कंपन्यांनी नाही हो नाही हो म्हणत शेवटी अग्रिम भरपाईसाठी कंपन्या तयार झाल्या आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अग्रिम भरपाई मंजूर करण्यात आली. अग्रिमसाठी तब्बल 56,43,000 अर्ज पात्र ठरले होते. या शेतकऱ्यांना 2,578 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी आतापर्यंत तब्बल 2,554 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा झाले आहेत आणि उरलेले केवळ 24 कोटी रुपये शेतकऱ्यांना देणे बाकी आहेत आणि हे देखील पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळतील असा दावा कृषी विभागानं केला आहे. आता हे झालं पेरणी न होणं आणि अग्रिम भरपाईचं. आता ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिन्यात आणि त्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये राज्यातील बहुतांशी ठिकाणी जोरदार पाऊस झाला.
इतर नैसर्गिक आपत्तींमुळे देखील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. मग या परिस्थितीमध्ये ट्रिगर लागू झाला तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना द्यायच्या असतात. त्याप्रमाणे राज्यभरातील शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानीच्या पूर्वसूचना देखील दिल्या होत्या. आता शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्यानंतर पीक विमा कंपन्यांनी त्याचे पंचनामे केले आणि पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर केली. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी 19,85,000 विमा अर्ज पात्र ठरले होते. त्यापोटी शेतकऱ्यांना 1,426 कोटी रुपये मंजूर देखील झाले. त्यापैकी आतापर्यंत 1,068 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले 358 कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांना मिळतील असं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. आता त्यानंतरचा टप्पा येतो तो म्हणजे जेव्हा आपण पीक काढून शेतामध्ये वाळवण्यासाठी ठेवतो आणि पाऊस किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे त्या पिकांचं नुकसान होतं, तेव्हा काढणी पश्चात नुकसान हा ट्रिगर लागू होतो. असं नुकसान झाल्यानंतर देखील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतून नुकसान भरपाई मिळत असते. काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी राज्यात जवळपास 1.5 लाख अर्ज पात्र ठरले होते. या शेतकऱ्यांना 116 कोटी रुपयांची भरपाई देखील मंजूर झाली. त्यापैकी 66 कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि उरलेले जवळपास 50,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना लवकरच मिळतील असं देखील कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. आता या वेगवेगळ्या टप्प्यांपैकी सर्वाधिक नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली ती पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईच्या टप्प्यामध्ये. आणि ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई मंजूर होण्यामागं जसं सुरुवातीला सांगितलं की केंद्र सरकारनं ऐन वेळेवर जे काही नोटिफिकेशन काढलं आणि त्यामध्ये नुकसान भरपाई देण्याची पद्धती बदलली, त्याचा महत्त्वाचा वाटा आहे असं सांगितलं जातं आणि ते स्पष्ट देखील होत आहे. आता पीक कापणी प्रयोगानंतर ज्या नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आली त्यामध्ये सर्वाधिक जवळपास 3,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आले. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईसाठी 32,44,000 अर्ज पात्र ठरले. त्यापोटी शेतकऱ्यांना 3,013 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी केवळ 262 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाले. उरलेले 2,751 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. तर पिकांची पेरणीच न होणं किंवा 25% अग्रिम भरपाई किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती या तीन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांनी जी नुकसान भरपाई मंजूर झाली त्यापैकी बहुतांशी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. आता राहिला मुद्दा तो म्हणजे काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईतून मिळालेली किंवा मंजूर झालेली रक्कम. तर आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारनं नुकसान भरपाई देण्याची पद्धती बदलली. या पद्धतीनुसार पीक विमा कंपन्यांना टप्प्याटप्प्यानं म्हणजे ज्या ज्या टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आधी पहिल्या टप्प्यातली नुकसान भरपाई द्यायची आणि त्यानंतर पुढच्या टप्प्यातली नुकसान भरपाई देता येईल असं समीकरण आहे. कारण केंद्र सरकारनं पीक विमाची नुकसान भरपाई देताना शेतकऱ्यांच्या पिकाची किंवा मग पीक विम्याची जी काही संरक्षित रक्कम आहे त्या रकमेतून प्रत्येक टप्प्यात रक्कम वजा केली जाईल आणि उरलेली रक्कम ही पुढच्या टप्प्यासाठी संरक्षित रक्कम म्हणून ग्राह्य धरला जाईल असा नियम केला आहे. त्यामुळे झालं असं म्हणजे याचा फायदा असा झाला की शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगावर आधारित जी काही नुकसान भरपाई दिली जाईल त्यासाठी संरक्षित रक्कम ही काही प्रमाणात जास्त राहिली आहे. आतापर्यंत असं होतं की पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईतून जी रक्कम येते त्या रकमेतून पहिल्या 1-2 टप्प्यांमध्ये किंवा जी काही रक्कम भरपाई मिळाली असेल ती भरपाई वगळली जायची, म्हणजे ती रक्कम त्या भरपाईतून वगळली जायची आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये कमी भरपाई येत होती. परंतु केंद्र सरकारनं हा बदल केल्यामुळं शेतकऱ्यांना फायदा होताना दिसतोय. आता एकूणच या सगळ्या टप्प्यांमध्ये म्हणजेच पीक विम्यातले जे काही ट्रिगर आहे त्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना जवळपास 7,149 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी 3,965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि उरलेले 3,083 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होतील आणि त्यानंतर रब्बी हंगामातील पीक विम्याचे दावे निकाली काढण्याकडे काम सुरू होईल असं देखील कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. आता गेल्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई बऱ्यापैकी मिळाली, पण तरी अनेक शेतकरी किंवा शेतकऱ्यांच्या मनाप्रमाणे भरपाई मिळाली नाही. काही शेतकरी असं म्हणू शकतात किंवा म्हणतात आहे की आम्हाला नुकसान भरपाई आमच्या अपेक्षेप्रमाणे झालेल्या नुकसान भरपाईप्रमाणे मिळाली नाही. आता pik vima योजनेमध्ये कमी अधिक प्रमाणात दोष असू शकतात किंवा काही नियम हे आपली नुकसान भरपाई मिळण्यामध्ये अडचण ठरू शकतात. तर हे नियम बदलण्यासाठी आपण निश्चितच मागणी करू शकतो. तशी मागणी आपण आपल्या स्थानिक कृषी विभागाकडे देखील करू शकतो किंवा कृषी आयुक्तालयाला देखील आपण पत्र लिहू शकतो किंवा तिथे जाऊन आपण अशी मागणी करू शकतो. आता चालू हंगामातले pik vima अर्ज देखील भरणं सुरू आहे. त्यासाठी 15 जुलै ही शेवटची तारीख आहे. त्यासाठी आता केवळ केवळ 5 दिवस बाकी आहे. त्यामुळे लवकरच आपला pik vima काढा आणि आपलं पीक विमा संरक्षित करून घ्या असं आवाहन कृषी आयुक्तालयानं केलेलं आहे. आता एकूणच ही जी काही भरपाई मिळाली किंवा एकूणच ही जी काही pik vima योजना आहे याविषयी आपल्याला काय वाटतं, आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून सरकारच्या विविध योजना, धोरणं, शेतीमालाचा बाजारभाव याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.